हे महायुतीचे जे लोक आहेत त्यांनी असा तऱ्हेने ते विजयाचा उत्सव साजरा करतायत जणू के महाराष्ट्र जिंकला ज्याला राजकीय ज्ञान आहे अक्कल आहे सामान्य ज्ञान आहे तो त्या कालचा जो कालची निवडणूक झाली त्याचा अभ्यास केला तुम्हाला काय दिसेल भारतीय जनता पक्षाच्या एकशे तीन आमदार आणि त्यांना काही पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी त्यांचे लोक निवडून आणले त्यांची तेवढी ताकद होती त्यांनी निवडून आणली शिंदे गट आणि अजित पवार गट हे विजयाचा कसला एवढा उन्माद करतायत हे दोन गद्दार गट आहेत त्यांनी आपल्या दोन दोन गद्दारांना आपल्या मताच्या ताकीवर निवडून हे आधीच फुटलेले आहेत शिंदेचे काही पस्तीस चाळीस आमदार असतील अजितदादा पवारांचे काही आमदार असतील गद्दारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक झाली निवडणूक आणि महाविकास आघाडीला काय फटका बसला मला सांगा तुम्ही काँग्रेसनी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला शिवसेनेकडे कोटा नसताना सुद्धा शिवसेनेनं उमेदवार टाकला आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला एक लक्षात घ्या काँग्रेसची सात मतं फुटली ते काय लपून राहिलेलं नाही स्वतः काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी ते मान्य केले सात मतं फुटली सुद्धा आश्चर्य वाटणार काहीच नाही ते आधीच फुटलेले आहेत मागच्या विधान परिषद निवडणुकीत चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव करणारे हेच सात लोक आहेत चंद्रकांत हांडोरे हे जे निवडणुकीत पराभूत झाले दोन वर्षांपैकी तेव्हाही या सात लोकांनी बेमानी करून आपल्याच उमेदवाराला पाडलं त्याच्यामुळे आम्हाला फार मोठा धक्का बसलाय किंवा महाविकास आघाडीला धक्का बसलाय हे मानण्याची गरज नाही आमची जेवढी शिवसेनेचं एकही मत कुठलं नाही राष्ट्रवादी काँग्रेसची मतं ही भाई जयंतराव पाटील यांना बाराच्या बारा मतं पडलेली आहेत आणि काँग्रेसची जी मतं होती सात वारंवार सांगतो ती गेल्या दोन वर्षापासून काँग्रेस बरोबर नाही ते कागदावर आहे आणि ती नावांसह समोर आलेली आहे या सात लोकांनी मागच्या वेळेला चंद्रकांत भंडोरे यांचा पराभव केला ते सात लोक आहेत त्याच सात लोकांना घेऊन आपण हा कालचा खेळ केला त्याच्या तुम्ही महाराष्ट्र जिंकला असं होत नाही तुम्ही शिंदे आणि अजित पवार गटानं फार मोठी झेप घेतली किंवा फार मोठं युद्ध जिंकलं अजिबात नाही सरकार आहे सत्ता आहे लहान पक्ष असतात अपक्ष असतात ते सत्ते बरोबर राहतात आणि काल आमदारांचा भाव आपण विधानसभेत पाहायला हवा होता शेअर बाजाराप्रमाणे चढत होता शेअर बाजाराप्रमाणे भाव तिथे आमदारांचा या अपक्ष आमदारांचा किंवा लहान पक्षाचा कसा चढत होता ते आम्ही काल तिथे अनुभवलेलं आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही मजबूत आहे महाविकास आघाडीनं त्यांची दोन्ही उमेदवार निवडून आणलेले आहेत काँग्रेसकडे पुरेसं संख्याबळ होतं त्यांनी निवडून आणलं शिवसेनेकडे संख्याबळ नव्हतं शिवसेनेकडे स्वतःचे पंधरा मतं होती पंधरा मतं असताना सुद्धा शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उतरवलं आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला